नमस्कार, जयभीम मंडळी, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं माझ्या Pralunshi's cooking and vlogging या चॅनलमध्ये. तर आजची ही जी चिकनची रेसिपी आहे, हा जो व्हिडिओ आहे हा रविवारचा आहे. त्या दिवशी मी चिकन बनवलं होतं आणि ते पण कुकरमध्ये बनवलं होतं. सगळ्यांना खूप भुका लागल्या होत्या, त्यामुळे मी झटपटच अशी ही रेसिपी बनवली होती. त्यासाठी मी काय केलं होतं तर चिकनला सगळे मसाले आधीच लावून घेतले होते. याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, हळद, मीठ, चिकन मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि दही घालून याला मी 10 ते 15 मिनिटं मॅरिनेट करून घेतलं होतं. आणि त्याचीच आता फोडणीची इथे मी तयारी केलेली आहे. त्यासाठी मी 2 कांदे घेतले कापून, खडे मसाले घेतले काही आणि थोडीशी अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घेतली. कुकरमध्येच तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये हे खडे मसाले घातलेले आहे. कधी कधी असं झटपट हे बनवावं लागतं. रविवारचा दिवस असला की थोडं कामं हे आपले हळूवारच चालू असतात. आता याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घातली आणि हे चांगलं ह्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. शक्यतोवर मी चिकन हे कधीच कुकरमध्ये बनवत नाही, हे मी कढईमध्ये किंवा पातेल्यामध्येच बनवत असते. आणि मॅरिनेशनच्या वेळेला मी याच्यामध्ये लाल तिखट घालून घेतलं होतं, त्यामुळे आता परत थोडंसंच घालते. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच हे तयार होतं. 10 मिनिटं मॅरिनेट करायचं आणि 5 मिनिटांमध्ये हे चिकन शिजलं जातं कुकरमध्ये. तुम्ही पण एखाद्या वेळेला हे ट्राय करून बघा. आणि चिकन पण चांगलं मुरलेलं असलं की ह्याचे जे पीसेस आहे ते सॉफ्ट बनतात. आता याला 3 ते 4 मिनिटं हाय फ्लेमवर आपल्याला ह्याच्यातलं थोडं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे.
हे बघा, असं मस्त याला तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी न घालता पण आपण याला शिजवून घेऊ शकतो, पण माझ्या मुलांना रस्सा आवडतो, चांगलं चुरून वगैरे खातात ते रस्स्यामध्ये, चपाती भाकरी जे असेल ते, म्हणून मला रस्सा हा बनवावाच लागतो. याच्यामध्ये मी थोडंसंच पाणी घालून घेतलं, कोथिंबीर घातली. हवं असेल तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्या, कारण मॅरिनेशनच्या वेळेला पण घातलेलं आहे मीठ. आता कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, 2 शिट्ट्यामध्येच हे चिकन शिजतं. हे बघा, आणि तरी पण बघा खूप छान आली आहे याच्यावरती, आणि पीस पण छान नरम झाले, सॉफ्ट झालेले आहेत. आता आम्ही जेवण करून घेतो आणि हा जो व्हिडिओ आहे हा उद्यासाठी कंटिन्यू राहील. आत्ताच हा व्हिडिओ मी एंड करत नाही आहे.
The next day.
दुसऱ्या दिवशी मला घरातले कामं आवरायचे होते म्हणून मी स्वयंपाक लवकरच करून घेतला होता. जेवणासाठी मी इथे गिलक्याची चटणी बनवली होती. गिलके कधी कसे लवकर शिजतात आणि कामं करायचे होते म्हणून मी हीच भाजी आज बनवली. ही पण भाजी लवकरच होते. कांदा आणि मिरची मी याच्यामध्ये घालून घेतलं तेलामध्ये, ठेचलेला लसूण पण घालायचा. हवं असल्यास आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा पण वापरू शकतो, पण मुलं असल्यामुळे कसं थोडंसं मी कमी तिखट. आणि ही जी कढई आहे ही खूप वर्ष झाले हिला, 16 ते 17 वर्ष झालेले आहे. मी खूप याला घासायचा प्रयत्न केला पण त्याचं कडा जे आहे ना त्या निघतच नाही, म्हणून अशी दिसत असेल तुम्हाला. आता याच्यामध्ये मी हळद घालून घेतली आणि थोडंसं लाल तिखट पण घातलेलं आहे. याच्यामध्ये गिलके घालून घ्यायचे आणि याच्यावर झाकण नाही ठेवायचं, याला असंच शिजवायचं आहे आपल्याला. झाकण ठेवलं तर मग कसं याला पाणी सुटतं.
चवीनुसार मीठ घातलं आणि याला असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अशी चटणी पण याची चांगली लागते. आणि आमच्या विदर्भामध्ये याला गिलकेच म्हणतात. आज घरातले कामं पण मी काढलेले आहे, कारण एवढा दिवस पाऊस होता आणि पावसामध्ये कसं भांडी वगैरे घासायला काढली की ते लवकर वाळत नाहीत आणि मग ओलावा निर्माण होतो भांड्यांमध्ये आणि आपलं जे धान्य आहे किंवा काही पदार्थ असतील ते खराब होतात. आता पाऊसही थोडा कमी झालेला आहे, त्याच्यामुळे मी असे हे डबे वगैरे घासून घेतलेत. थोडं थोडं करून सगळं घर साफ करायचं आहे मला. हे वरच्या लाईनीमधले जे दिसत आहे तिथलेच हे सगळे डबे होते जे मी घासून काढलेत सकाळी आणि फॅनखाली सुकायला ठेवले. आमच्या बिल्डिंगमध्ये ऊनही येत नाही, दुपारच्या वेळेला येतं, 1 ते 1.5 वाजता येतं, पण ते पण थोड्या वेळासाठी, 10-15 मिनिटासाठी. चांगले डबे हे सुकलेत, आता याला मी पुसून घेते. राहिलेले भांडी मी नंतर घासेल उद्या वगैरे. पावसाळा संपायला आला कीच सगळीकडेच कामाची अशी लगबग चालू होते आणि आपल्या गावाकडे तर अंथरुणं पांघरुणं सगळे नदीवरती धुतले जातात. आणि हा जो किचन टॉवेल दिसतोय हा मी आमच्या